आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजमध्ये युवा सेना जिल्हाप्रमुख सचिन दादा कांबळे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे या सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री राजेश दादा क्षीरसागर उपस्थित होते. या सोहळ्यात ॲम्ब्युलन्स असोसिएशनच्या वतीनं सचिन दादा कांबळे यांना सन्मानित करण्यासाठी भव्य रॅली काढण्यात आली, ज्यामुळे त्यांच्या प्रभावशाली नेतृत्वाचे आणि सामाजिक कार्याचे जोरदार शक्ती प्रदर्शन बघायला मिळाले. कार्यक्रमात भाजप युवा मोर्चा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक पैलवान धीरज सूर्यवंशी तसेच विविध संघटनांचे कार्यकर्ते आणि स्थानिक तरुण पिढी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. या सोहळ्याचे महत्त्व आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेच्या नेतृत्वाखालील शक्तीचे प्रदर्शन म्हणूनही बघितले जात आहे. यावेळी सांगली जिल्ह्याचे ज्येष्ठ शिवसैनिक आणि संस्थापक शिवसेना रावसाहेब घेवारे, महिला आघाडी सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रुक्मिणीताई अंबिगिरे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख राणीताई कमलाकर तसेच युवासेनेचे जिल्हा समन्वयक मतीनभाई काझी, मयूर गायकवाड, अमोल पाटील, शोएब मुजावर आणि अनेक युवासेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. सोहळ्यात सचिन दादा कांबळे यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रमांची अंमलबजावणी करण्यात आली. यात बेघर वस्तीमध्ये जीवनावश्यक वस्तूचे वितरण, शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवणे, वृद्धाश्रमांमध्ये जीवनावश्यक वस्तूची मदत, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले गेले. तसेच समाजातून विभक्त असणाऱ्या या वेश्या व्यवसाय करणाऱ्या भगिनींसाठी सचिनदादा युवा युथ फाउंडेशनतर्फे अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. या सर्व उपक्रमांमुळे सचिनदादा कांबळे यांच्या समाजसेवेच्या कार्याची ताकद अधोरेखित झाली आहे. सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे संपूर्ण मिरज विधानसभा क्षेत्रात जागोजागी लागलेले भावी आमदार मिशन 2024ची फ्लेक्स आणि होर्डिंग्स. शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात लावलेल्या या फलकांनी सचिनदादा कांबळे यांच्या विधानसभेवरील दाव्याचा संकेत दिला आहे. या फ्लेक्स आणि होर्डिंग्समध्ये भावी आमदार मिशन 2024 अशा प्रकारचे अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा देणारे संदेश झळकत होते, ज्यामुळे मिरज विधानसभा क्षेत्रातील जनतेमध्ये सचिनदादा कांबळे यांच्या संभाव्य उमेदवारीची चर्चा रंगली आहे.
तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करून आज युवा सेनेचे सांगली जिल्ह्याचे प्रमुख आणि माझे सहकारी सन्माननीय सचिन कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. खास करून व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सांगली जिल्ह्याचे शिवसेनेचे संस्थापक माजी जिल्हा प्रमुख घेवारे साहेब या ठिकाणी आहेत.
सुनीताताई मोरे आमच्या अगदी स्थापनेपासून शिवसेनेच्या काम करत असणाऱ्या भगिनी या ठिकाणी आहेत. मिरजेचे शहर प्रमुख किरणसिंग राजपूत आहेत. सर्वच आमच्या माता भगिनी, मान्यवर व्यासपीठ आणि खास करून आज या ठिकाणी सचिनच्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व आपण युवा वर्ग, युवा सेना, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, इतर पक्षाचे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी आज या ठिकाणी वाढदिवसाला येत असताना आई तुळजाभवानीला साकडं घालतो, आयुष्य लाभो आणि पुढच्या राजकीय वाटचालीमध्ये एक चांगलं या सांगली जिल्ह्यातलं नेतृत्व सचिनच्या रूपाने या ठिकाणी उदयास येवो अशा आई तुळजाभवानीला या ठिकाणी मी प्रार्थना करतो. खरं म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये मी पाहतोय, सांगली संपर्क प्रमुख म्हणून काम हाती घेतल्यानंतर सांगलीतल्या विविध तालुक्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या एकंदरीत कामगिरीमुळं अत्यंत चांगली परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता उल्लेख केला आपण की मिरज हा मतदारसंघ शिवसेनेचा होता, हा होता, निश्चितपणे हा शिवसेनेचा मतदारसंघ होता. महाराष्ट्रामध्ये 288 मतदारसंघापैकी शिवसेनेची ताकद नाही असा कुठलाच मतदारसंघ नाही आणि त्यामुळे आपण आता कुठला मतदारसंघ कुठल्या पक्षाला आपल्या युतीमध्ये जाईल त्यापेक्षा तो वरिष्ठांचा निर्णय आहे, आपले नेते ठरवतील. पण आपण काम करत असताना आज प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद वाढली पाहिजे या दृष्टीनं काम केलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं सचिन सारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली तर आमच्यासारख्या नेत्यांना निश्चितपणे त्याचा आनंद आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न देखील करू. पण एक लक्षात घ्या, एकंदरीत आज झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर लागलेल्या निकालानंतर हे मात्र त्रिवार सत्य आहे की शिवसेनेची एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून जी महाराष्ट्रामध्ये पकड आहे ती निश्चितपणे कायम राहिलेली आहे. अनेक योजना भगिनींच्या बाबतीत सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना तर संपूर्ण राज्यामध्ये आज गाजते आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच्यापूर्वी देखील एसटीमध्ये निम्म भाडं असेल, ज्येष्ठांसाठी योजना असतील, शेतकऱ्यांसाठी असतील, कष्टकऱ्यांसाठी असतील, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी शासन आपल्या दारी या माध्यमातून या विविध जिल्ह्यामध्ये कार्यक्रम हाती घेतले आणि जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ देण्यासाठी त्यांच्या दारापर्यंत जाण्याची योजना सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आखलेली आहे. आणि म्हणून त्याचबरोबर ज्या पद्धतीनं केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना झालेली आहे, त्याच पद्धतीनं राज्यामध्ये मित्राची स्थापना झालेली आहे, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन. अर्थात नीती आयोगाची स्थापना झालेली आहे, आपल्या सर्वांना माहित आहे, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी.
80% समाजसेवा, 20% राजकारण, 80% समाजसेवा. आता सचिन दादाच्या रूपानं मिरजेला नवीन नेतृत्व आहे. नवीन पिढीनं आता घाबरू नका. तुमच्या पाठीचे एक नेतृत्व आता उभा राहत आहे. तुमच्या पाठीचे पक्षी येतील. प्रत्येक पक्षी येऊन सांगतो, 5-5 वर्षे पदं भोगतात, जातात, नंतर तुम्ही कुठं आहे आणि आम्ही कुठं आहे कोण विचारत नाही. पण आज कोणताही आमिष आणि कुठल्या तिकिटाची आमिष न बाळगता सचिन दादानं 2 महिने झाले काम चालू केले, झंझावात सुरू केला. काय झंझावात सुरू झाला, लोकांच्या पोटात दुखायला लागलं. आज तर सांगितलं पोलीस स्टेशनला परमिशन देऊ नका कार्यक्रमाला. का रे बाबा, नका, राज्य तुमचं आहे का? अरे मुख्यमंत्री महाराष्ट्राचा हा शिवसेनेचा आहे आणि एकनाथजी शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कोणाची बाशी बॅशी करत नाही आहे. नेतृत्व करणार, मिरजेचं राजकारण बदलणार, मिरजेला तरुणांना न्याय देणार आणि मिरजेच्या कामासाठी उभं राहणार. माझं सचिन दादा काम आहे. काय सांगा ना, काय विचाराल, काय आहे? गरिबांच्या झोपडीत जातो, श्रीमंताच्या घरात जातो, पोराबाळांना न्याय देतो, पोलीस स्टेशनला जातो, कोर्टात जातो, तिथं तहसीलदार कार्यालयात जातो, हे काम का होत नाही? सांग, काम कर. सांगणार कोण करतोय आता? कोण आला? हे बघू चाल, हे सांगतो, फोन करतो, हे बघून घेतो. ही जमाना संपलेला आता. काम करा आणि बाप दाखवायचा श्राद्ध करा. दिस येतील दिस जातील, भोग सरल दिस येतील, दिस येणार. बाळासाहेबांचे भगवा फडकणार आणि बाळासाहेबांचा विचार तळागाळात जाणार. हा 55 वर्षाचा एक माणूस तुम्हाला राजकारण करत 55 वर्ष राजकारण करतोय, अंगाला घाम लागलेली नाही. का केलं नाही? तुमच्यासाठी आम्ही करतोय. दरवाजा उघडा ठेवलाय, काम कर, बाप दाखवणं श्राद्ध कर. नुसतं थपकेबाजी आता बंद झालेली आहे. आता हे सगळ्या राजकारणाला लोक कंटाळले, पोरं कंटाळले. काय देशाचे चित्र आहे, काय महाराष्ट्राचे चित्र आहे, कुठं आहे महाराष्ट्र? सांगण्याचं काम कारण तर महाराष्ट्राचा इतिहास बदलायचा आहे. महाराष्ट्राचा इतिहास तरी काय सांगतो? सांगली मिरज कुपवाड वसंतदादांनी पलवली, राजाराम बापूंनी घडवली, राजेसाहेबांनी इतिहास निर्माण केला. आज सांगलीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? सांगलीचा इतिहास काय? सांगलीचा इतिहास आहे, सांगलीच्या नदीचं पाणी काय, कृष्णेच्या पाण्याचा इतिहास, लता मंगेशकर सांगलीची.